कशाचं काय, कशाचं काय कसली आली या गस्त, कशाचं काय कसली आली या गस्त, जिनं झोपलाच खाऊन केलं या फस्त. दिवस जातोय मस्त, दिवस जातोय मस्त, पण रात्र झाली की बसून देत नाही स्वस्त. चोरांनी पांघरून, चोरांनी पांघरून घेतलाय बुरखा, प्रत्येक घरात दिसतोय गोरखा. रातभर चालतोय, रातभर चालतोय लपाछपीचा खेळ, कुणाचाही कुणाला नसतोय मेळ. प्रत्येकाच्या हातात, प्रत्येकाच्या हातात आली या बॅटरी, प्रत्येकाच्या हातात आली या बॅटरी, सगळ्यांनाच लागली या रातभर जागायची लॉटरी, रातभर जागायची लॉटरी. सगळीकडे दिसतोय, सगळीकडे दिसतोय गंजक्या हत्यारांचा ढीग, सगळीकडे दिसतोय गंजक्या हत्यारांचा ढीग. पहावी तिकडं माणसांचीच रीघ, पहावं तिकडं माणसांचीच रीघ. पुढाऱ्यांना बी मिळाली या, पुढाऱ्यांना बी मिळाली या रात्रीची भलतीच वेळ, पुढाऱ्यांना बी मिळाली या रात्रीची भलतीच वेळ. येणाऱ्या निवडणुकीत कसा घालायचा मेळ, यातच जातोय सगळा वेळ, यातच जातोय सगळा वेळ. काही जणी सांगतात, काही जणी सांगतात लागना झालाय डोळ्याला डोळा, काही जणी सांगतात लागना झालाय डोळ्याला डोळा. भीतभीत कशा म्हणतात त्या बाई चोरांचा मारच खोळा, त्या बाई चोरांचा मारच खोळा. सगळीकडे चालतीया, सगळीकडे चालते ह्या रातभर चर्चा, सगळीकडे चालते या रातभर चर्चा, पण मनात वाटतं कुणाच्या घरावर येतोय मोर्चा, कुणाच्या घरावर येतोय मोर्चा. प्रत्येक घरातला, प्रत्येक घरातला जागतोय गडी, प्रत्येक घरातला जागतोय गडी, चोरांनी मारल्या उसात दडी. प्रत्येक घरातला जागतोय गडी, चोरांनी मारल्या उसात दडी. दिवाळी झाली की, दिवाळी झाली की येतील उसाला तोडी, दिवाळी झाली की येतील उसाला तोडी, पळून जातील बिहारचं गडी. झोप लागल मस्त, झोप लागल मस्त, तवाच संपून जाईल गस्त, तवाच संपून जाईल गस्त.